नमस्कार मित्रांनो, सणासुदीच्या दिवसांमध्ये कला क्षेत्रातून अनेक दिग्गज कलाकारांनी अचानक या जगतातून एक्झिट घेतल्याने या घटनांमुळे manoranjan विश्वावर दुःखाचा डोंगर कोसळलेला आहे. पाहूया संपूर्ण बातमी. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हमारा बजाज, कुछ खास है जिंदगी में, अब की बार मोदी सरकार मतलब कोका कोला अशा एकापेक्षा एक लोकप्रिय घोषवाक्याच्या बळावर जाहिरात क्षेत्रातील सुपरहिट करणारे ॲड गुरु पद्मश्री piyush pandey यांचं वयाच्या 70व्या वर्षी निधन झालं. पियुष यांनी जॉन अब्राहम आणि नरगिस फाखरीच्या मद्रास कॅफे चित्रपटात कॅबिनेट सेक्रेटरीची व्यक्तिरेखा साकारलेली होती. पियुष पांडे यांचा जन्म 5 सप्टेंबर 1955 साली राजस्थानमधील जयपूर येथे झाला होता. त्यांना 7 बहिणी आणि 2 भाऊ आहेत. पियुष पांडे यांच्या बनवलेल्या फेविकॉलची जोड है तोड नहीं सकता, एशियन पेंट्सची हर घर कुछ कहता है, कॅडबरी डेअरी मिल्कची कुछ खास है जिंदगी में आणि पोलिओची दो बूंद जिंदगी के या जाहिरातीने जनमानसांच्या मनात घर केले होते. अभिनेते ॲडगुरू पियुष पांडे हे काही दिवसांपासून गंभीर आजाराने ग्रस्त होते. त्या आजारानेच त्यांचा बळी घेतलेला आहे. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे सुप्रसिद्ध जाहिरात गुरु पियुष पांडे यांना भावपूर्ण श्रद्धांजली.